आणि एक भाऊ दुसऱ्या भावाला भेटायला जातोय, चांगली गोष्ट आहे ना, चांगलं आहे. उलट त्यांनी देवाभाऊंचे thanks म्हटले पाहिजे, आभार मानले पाहिजे की देवाभाऊंमुळे दोन भाऊ एकत्र आलेत. मला वाटतं ही फार चांगली गोष्ट आहे. आणि मी तर नेहमी म्हणते की वंदनीय बाळासाहेब सुद्धा देवाभाऊंना आशीर्वादच देत असतील.
मुंबईसाठी जर त्यांची युती झाली तर समीकरण काही बदलतील का?
काही बदलत नाही, काही बदलत नाही. कोण किती आले तरी काही बदलत नाही. मी जसं तुम्हाला सांगितलं, mumbai महानगरपालिकेमध्ये सुद्धा 25 वर्ष यांची सत्ता होती. काय मुंबईची अवस्था करून ठेवली ते बघितलं. महत्वाकांक्षी जे प्रोजेक्ट होते ते यांनी बंद करायचं काम केलं. ते तर देवाभाऊ आले आणि पुन्हा एकदा तुम्ही बघताय कशा पद्धतीने जोरदार मुंबईमध्ये काम चालू आहे, विकासाचं काम चालू आहे, डेव्हलपमेंटचं काम चालू आहे. त्यामुळे मुंबईकर तर अतिशय सुज्ञ आहेत, त्यांना माहिती आहे.
10 गुंठे फक्त 12 लाखात, खरंच का?
होय, TRS developers आपल्यासाठी घेऊन आलेले आहेत प्रशस्त असे 10 गुंठ्यांचे प्लॉट्स. प्रत्येक प्लॉटला असणार आहे स्वतंत्र असे तार कंपाऊंड आणि लोखंडी गेट, 30 फुटी भव्य असा अंतर्गत रस्ता, लाईट आणि पाण्याची सोय सुद्धा आहे. आपले प्लॉट्स आहेत दौंड तालुक्यातील कुरकुंभ पांढरेवाडी या ठिकाणी. जवळच MIDC, पालखी महामार्ग आणि बारामती फक्त 20 मिनिटांच्या अंतरावरती. तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती आत्ताच कॉल करा आणि आपली साईट व्हिजिट बुक करा. येताय ना मग प्लॉट बुक करायला?